एसटी कर्मचाऱ्यांनो, हा आहे तुमच्यासाठी गोलीगत धोका.
धोका, गोलीगत धोका.
कारण 20 ऑगस्टला एसटी कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक लागणार होती, परंतु 20 ऑगस्टलाच महायुतीची बैठक कोल्हापुरात लागणार आहे. आता तुम्हीच सांगा, महाराष्ट्र सरकार कोणत्या बैठकीला हजर राहणार? जर एसटी कर्मचाऱ्यांसोबत बैठक झालीच नाही तर एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचं काय? म्हणून एसटी कर्मचारी म्हणत होते की 3 सप्टेंबर ऐवजी एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची तारीख 21 ऑगस्ट ही असायला पाहिजे होती. त्यावेळी सरकारला नक्कीच जाग आली असती.
जर 15 ऑगस्टच्या वेतन आयोग लागू नाही केला एसटी कर्मचाऱ्यांना, तर त्या ठिकाणी सच्चिदानंदपुरी 15 ऑगस्टच्या दिवसापासून त्या ठिकाणी लक्षवेधी आत्मक्लेश, बेमुदत अन्नत्याग, आमरण उपोषणावर जाणार आहे.
एसटी कर्मचाऱ्यांनो, विचार करा, एकटा कर्मचारी किती म्हणून लढणार आहे? त्या कर्मचाऱ्याला तुमची साथ हवी आहे. तो जे आव्हान करतो त्या बाबीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढं ध्यानात धरा की तो त्याच्या स्वार्थासाठी लढत नाहीये, तो आपल्या सर्वांसाठी लढतोय. आपल्या सर्वांना पगारवाढ हवी असेल तर काहीतरी ठोस निर्णय घ्यायलाच पाहिजे.
एकच मागणी आहे की एसटी कामगार आणि सातवा वेतन आयोग. आम्ही कुठली समिती करणार नाही, डायरेक्ट कृती करणार आहे. आणि डायरेक्ट कृती म्हणजे आज आम्ही शासनाला सांगणार आहे की तुम्ही सातवा वेतन आयोग लागू करता का नाही करत, का आम्ही कृती करायची. तर या कृतीसाठी सर्व एसटी कामगारांची, महाराष्ट्रातल्या तमाम एसटी कामगारांची मला सहकार्याची, मदतीची आणि एक दिलानं लढण्याची गरज आहे.
एसटी कर्मचाऱ्यांनो, हे आहेत प्रमोद पोहरे, विदर्भ एसटी कामगार संघटनेचे सरचिटणीस. त्यांचं म्हणणं असं आहे की 20 ऑगस्टच्या बैठकीमध्ये जर एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला नाही तर 21 ऑगस्टपासून यांच्या संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन केले जाईल. या विदर्भ एसटी कामगार संघटनेची मागणी फक्त एकच आहे की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर लागू करण्यात यावा. सच्चिदानंद पुरी आणि विदर्भ एसटी कामगार संघटना या दोघांच्याही मागण्या एकच आहेत की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, पण हे वेगवेगळ्या मार्गाने लढत आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, एसटीमध्ये 30च्या वर संघटना आहेत. अजून 15च्या वर एसटीतील संघटना हे ॲक्शन मोडवर आलेले नाहीत. कृती समिती वगळता, जनसंघ आणि सेवाशक्ती वगळता बाकीच्या संघटना एकत्र या आणि एकच मागणी करा, असे आवाहन देखील सच्चिदानंद पुरी यांनी केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व संघटना एकत्र येऊन लढल्या पाहिजेत. एसटी कर्मचाऱ्यांनो, एवढं ध्यानात ठेवा की कृती समिती असो किंवा दुसरी कोणती संघटना असो, यावेळी तुम्हाला न्याय मिळणे अपेक्षित आहे. फक्त जे काही घडायचं आहे ते या आचारसंहितेच्या अगोदर घडलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी व्हिडिओ आवडल्यास सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.